साडेसात, साडेसात, साडेसात.
ए, मोबाईल।
संदीप, ए, संदीप, संदीप।
मतदान कोणाला? निशाणी काय आपली? निशाणी काय?
आधी माहित झालं त्याला.
ही अगोदर करा. बरोबर? तुझं काय मागणी आहे?
रस्त्याचा विषय आहे।
काय बायकांची काय मागणी मला सांगा. रस्ता पाहिजे की काय पाहिजे? यांचं ऐका. आधी बायकाचं ऐकावं लागतं तुम्हाला.
नाही, ते सगळं तिकडे साहेबाचे विचार ऐकायला चला, भाषण ऐकायला.
तांड्यातील सर्व गटतांड्यातील गावकरी मंडळाला सूचना आहे साहेबांनी.
आताच आदरणीय साहेबांच्या हातानं आपल्या सभागृहाचं लोकार्पण झालेलं आहे. आपल्या लहान नगरीमध्ये लहान तांडा, महादेव तांडा येथे आदरणीय राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते पवार, कैलास राठोड, गुलाब पवार, दिलीप पवार या सर्वांना विनंती करतो की सर्वांनी यावे व साहेबाचा एकत्रित सत्कार करा.
कार्यक्रम आपला वेळ लागणार आहे. बसून घ्या सर्वांनी, जागा भरपूर आहे.
आदरणीय लहान नगरीचे सरपंचांना विनंती करतो की आपले दोन शब्द ठेवा.
अशोकरावजी चव्हाण साहेब तथा राज्यसभेचे खासदार, आज या ठिकाणी जो लोकार्पण सोहळा ठेवला आहे, त्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त आलेले सर्व सन्माननीय साहेब, मी आपणास सांगू इच्छितो की आपण लहान तांड्यासाठी भरपूर या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिले आहे आणि योगायोग आज आपण या ठिकाणी लहान तांड्यासाठी जो स्मशानभूमीचा प्रश्न या ठिकाणी प्रलंबित होता, आज आपण तहसीलदार साहेबांना सांगून या ठिकाणी जे स्मशानभूमीचा विषय होता तो आपण या ठिकाणी सोडवला आहे व आज या ठिकाणी आपण स्मशानभूमीसाठी 10 लक्ष रुपये या ठिकाणी निधी आपण या ठिकाणी दिलेला आहे. ते मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो आणि आपले लहान तांड्याच्या वतीनं आपले आभार मानतो की असंच या ठिकाणी आपण आवर्जून या ठिकाणी आपण निधी उपलब्ध करून द्यावा असे आपणास नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आदरणीय साहेबांना विनंती करतो की लहानतांडा ते संबोधित करा.
मोहनराव, जरा साहेबाला जाऊ द्या, मोहन.
सेवालाल महाराज. आपले जिल्हा अध्यक्ष किशोर देशमुख, श्रीमान नागेलीकर, आमचे संजयराव देशमुख सभापती बाजार समिती, शामराव पाटील, गोविंद बालाजी राठोड कडून आलेले आमचे युवा, सगळे आमचे युवा मंडळी आणि आज मोठ्या प्रमाणात एक अतिशय महत्वाच्या कामाचा शुभारंभ करण्याकरता मी आलेलो आहे. 2 कोटी 99 लाख म्हणजे जवळपास 3 कोटी रुपयाचे कामं, लहान ते लहानतांडा रस्त्याची सुधारणा करण्याचा लायचा रस्ता जो आहे, त्या कामाचा शुभारंभ, नारळ फोडण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. आणि आपल्याकडे जे मागे 10 लक्ष रुपये मी दिले होते आमदार निधीमधून, बघताय मागे नवीन झालंय काम, त्याचाही लोकार्पण सेवालाल महाराजांच्या चरणामध्ये अर्पण करण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे. आपल्या सर्वांची मी मनपूर्वक आभार मानतो. उशीर झाला याची मला जाणीव आहे, परंतु आपल्या सर्वांना भेटलं पाहिजे, आपल्या सर्वांना विनंती केली पाहिजे आणि आपल्या सर्वांनी साथ मला नेहमी दिलेली आहे. मला माहिती आहे की या गावातल्या रस्त्याचा विषय फार दिवसापासून आपली मागणी आहे आणि म्हणून मी ताबडतोब फक्त त्या टेंडरचं जी काही प्रोसिजर आहे ती चालू आहे. ती टेंडरचं काम झाल्यानंतर या कामाला एक 15 एक दिवसामध्ये सुरुवात आपल्याला करता येईल. टेंडरचं काम झाल्याबरोबर त्याला टेंडर गुत्तेदार यावं लागेल, ते काही त्याला कार्य करायचं आहे. पण इथे आपण जे पाहिलं, इथलं जे सभामंडप झालंय, छोटंसं का होईना, पण आपल्या तांड्यामध्ये चांगलं झालंय की नाही पहिल्यापेक्षा? तसंच बाकीचा दुसरा तांडा जो आपला आहे छोटा, त्याही तांड्यामध्ये आपण छोट्यापेक्षा थोडं लहान बांधलंय, पण तिथल्या लोकांच्या हिशोबाने ते चांगलं सभागृह झालेलं आहे. त्यामुळे तुमच्या लोकांना पूजा अर्चा कार्यक्रम, लग्न समारंभ, अमुक तमुक करायला त्याचा फायदा आगामी काळात. हात वर करा, हात वर करा, लगेच हात वर करा. बरोबर आहे की नाही?
हा, 3000 साहेब आले आणि
3000 मिळून 7500, 3000 मिळून 7500 तुमच्या अकाउंटला जमा झाले. ज्यांचं वय 65च्या वर आहे, ज्यांचं वय 65च्या वर आहे त्यांना पंतप्रधान किसान योजनेमध्ये 2000 रुपये अधिक राज्याचे अधिक केंद्राचे 2000, 4000 रुपये शेतकऱ्याच्या अकाउंटला आले. बघितले का तुम्ही? नाही बघितले?
बघितलं.
आहे की? हात वर करा, आले की नाही? अरे बोलतच नाही असं असं करतात. हात वर करा.
कसं कळावं? निशाणी काय? निवडणुका आल्या, निशाणी काय आपली? निशाणी काय?
कमळ, कमळ.
आता निशाणी आहे. आता दोन्ही मशीनवर दोन मशीन लागतील विधानसभा लोकसभेच्या. त्या दोन्ही मशीन मध्ये आपल्याला कमळावर बटन दाबायचं आहे. हे राहिलं, हे बटन दाबलं तर आपली योजना चालू राहील. दुसरं कोणी आलं, आपलं बंद होते बरं, मग लक्षात ठेवा. चालू ठेवायचं नाही आपल्याला, नको? पैसे 1500 रुपये महिन्याला पाहिजे की नाही? पाहिजे की नाही? अगोदर तुम्ही पाहिजे ना?
पाहिजे बरी हात करा.
केंद्रामध्ये. आणि काल तुम्ही पाहिलं, पोहरादेवीला कोणी गेलते गावातले? पोहरादेवीला कमाल झाली. काल मोदी साहेबांनी एवढं मोठं नंगारा भवन तिथे उद्घाटन केलंय. नंगारा भवन, नंगारा भवन, नंगारा भवन पोहरादेवीला सेवालाल महाराजांची. आणि भोकरला सुद्धा आपलं छोटं 60 कोटी, छोटं नाही म्हणणार, 60 कोटी रुपये देऊन भोकरला काम सुरू झालं आपल्या नंगारा भवन. भोकरला, कुठं? भोकरला, आपल्या भागामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये. एका वर्षामध्ये काम सर्व घेऊन जातो भोकरला.
गेले, गेले.
आणि तिकडे खाऊ घालतो भोकरला. त्यामुळे आपल्या सर्वांचे आभार आहे, सरपंचाचे आभार मानतो, सगळ्यांचे आभार मानतो. आज सर्व गडबडीमध्ये कार्यक्रम जरी झाला असला तरी आपल्या सर्वांच्या कृपेने चांगलं काम होत आहे. आणि लहान तांड्याकडे तुम्हाला वाटू देऊ नका अशोक चव्हाणचं दुर्लक्ष, अजिबात नाही. अशोक चव्हाणांचं पूर्ण लक्ष माझ्या बहिणीकडे, माझ्या भावाकडे आहे, मला मुद्दाम सांगितलं. चिंता करायची गरज नाही, चिंता करायची गरज नाही, नाराज व्हायची गरज नाही, कोणी काही सांगेल उद्या ऐकायची गरज नाही. आपली निशाणी कमळ आहे, कमळाशिवाय कोणाचं ऐकायचं नाही. जय हिंद, जय सेवालाल.